Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण मराठीची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. यासारख्या इतर विषयांच्या किंवा इतर वर्गांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली घटक चाचणीची प्लेलिस्ट पहा, त्यात आपल्याला सर्व विषयांचे व्हिडिओ सहज अभ्यासायला मिळतील. त्याचबरोबर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि त्याचबरोबर काही हवं असेल तर कमेंट करायला विसरू नका. प्रश्न पहिला अ, योग्य जोड्या लावा. दोन गुणांसाठी इयत्ता सहावी मराठीची ही घटक चाचणीची सन दोन हजार तेवीस चोवीसची प्रश्नपत्रिका आहे. तिची उत्तरं आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पंधरा गुणांची ही चाचणी, काही शाळांमध्ये हीच चाचणी वीस गुणांसाठी घेतली जाते. तरीसुद्धा आपल्याला हे सर्व प्रश्न या ठिकाणी उपयोगात येणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा. प्रश्न पहिला अ, योग्य जोड्याच लावा. अ गट, बलसागर भारत हो गवत फुला रे गवत फुला. कवितांची नावं दिलेली आहेत या ठिकाणी आणि दुसऱ्या बाजूला कवी कवयित्री या ठिकाणी दिलेले आहेत, इंदिरा संत आणि साने गुरुजी. आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. बलसागर भारत हो ही कविता साने गुरुजींनी लिहिलेली आहे, म्हणून आ हे पर्याय त्याचं बरोबर आहे. दुसरं गवत फुला रे गवत फुला ही कविता इंदिरा संतांनी लिहिलेली, म्हणजेच अ हा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर ब भाग बघा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. दोन गुणांसाठी आपल्याला हा प्रश्न विचारलेला आहे. एक, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. अर्थ दिलेला आहे आणि त्या अर्थाची कवितेतली ओळ आपल्याला शोधायची आहे. ती ओळ बघा, उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपून गेले रे. दुसरं, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. त्याचं उत्तर आहे, मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. ही अर्थाची ओळ आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा, खालील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. चार गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे.
एक, मुले सायकलचा वापर कशासाठी करतात? कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी लिहायचे. त्याचं उत्तर बघा. मुले सायकलचा वापर पुढील कारणांसाठी करतात. भाजीपाला आणणे, आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणणे, कधीकधी दूध आणणे, दळण दळून आणणे, किराणा दुकानातून किराणा आणणे यासारखी कामं करायला मुलं सायकलचा वापर करतात. दुसरं, रामनाथपुरमला लेखकाचा जीव का रमत नव्हता? त्याचं उत्तर बघा. कारण रामेश्वरमला जसा एक जिन्सीपणा होता तसा इथे नव्हता. त्यातूनच लेखकाला घराची ओढ अस्वस्थ करायची. रामनाथपूरला शिक्षणाच्या खूप संधी होत्या, पण त्यापेक्षा आईच्या गोड पोळ्यांची ओढ मोलाची वाटाई, म्हणून लेखकाचा रामनाथपुरमला जीव रमत नव्हता. तिसरं उदाहरण, तिसरा प्रश्न, गवत फुलाला पाहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी आठवल्या? गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? त्याचं उत्तर पहा. गवत फुलाला पाहून मुलाचे मन मोहून गेले. तो आकाशातला पतंग विसरला. तो सोबतच्या मित्रांना विसरला. इतका तो गवत फुलात हरकून गेला. या पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर लिहायचे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. चार, साहेबांनी विकासकडे राजूबाबत कोणती तक्रार केली? त्याचं उत्तर पहा. पाण्याची बाटली आणण्यासाठी राजू शंभर रुपये घेऊन गेला. तो आलाच नाही, म्हणून राजूने मला ऐंशी रुपयांना फसवले अशी साहेबांनी विकासकडे तक्रार केली. प्रश्न तिसरा दोन गुणांसाठी. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. एक, हातभार लावणे. अर्थ आहे मदत करणे. वाक्यात उपयोग, सविता आईला घरकामात नेहमी हातभार लावते. दुसरा आहे धडा शिकणे. त्याचं उत्तर आहे बोध घेणे. शिक्षकांनी आज राजूला चांगलाच धडा शिकवला. धडा शिकवणे यानी की बोध घेणे. या ठिकाणी लिहायचं राहिलंय बघा. शिक्षकांनी राजूला आज चांगलाच धडा शिकवला. या पद्धतीने या वाक्यात उपयोग पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढचं बघा, ब भाग, खालील शब्दात लपलेले शब्द शोधा. परवानगी आणि माळावरती. बघा, परवानगी या शब्दामध्ये लपलेले शब्द, पहिला शब्द आहे पर, दुसरा वानगी, तिसरा रवा, चौथा नर आणि पाचवा वार. दुसरा शब्द आहे माळावरती दिलेला आहे, त्याच्यावरती श त्याच्यापासून आपल्याला शब्द बनवायचे, तो आहे माळा, नंतर वरती, वर, तीर आणि मार यासारखे पाच शब्द बनतात. पुढचा प्रश्न, समान अर्थाचे शब्द लिहा. एक, अनुमती, त्याचा समान अर्थ आहे परवानगी. प्रतिकार, त्याचा समानार्थी शब्द आहे विरोध. ड, सळसळ यासारखे आणखी शब्द लिहा. उत्तर, भरभर, सरसर, घरघर, मळमळ, वळवळ. ई, विरुद्धार्थी शब्द लिहा. शक्य, अशक्य, बाहेर, आत. ई, पुढील वाक्यातील अधोरेखित नामांचे प्रकार ओळखा. एक, ताजमहालाचे सौंदर्य काही निराळेच आहे. त्याच्यातलं ताजमहाल हा शब्द आहे तो विशेष नाम आहे, सौंदर्य आहे हा शब्द भाववाचक नाम आहे. त्यानंतर दुसरं, सुधीरला पुरणपोळी आवडते. सुधीर हे विशेष नाम आहे आणि पुरणपोळीसुद्धा विशेष नाम आहे. अशा प्रकारे मुलांनो, आज आपण इयत्ता सहावीची मराठी विषयाची चाचणीची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी सोडवलेली. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या नवनवीन प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching. Please subscribe.